मी कविता, कविता किचनमध्ये स्वागत आहे आपले. आज आपण पनीर बघत आहे, पनीरची रेसिपी. हा पनीर आहे शंभर ग्रॅम, कढीपत्ता खोबरं वाटीभर, एक चमचा किचन किंग मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि हे वाटण करून घेतले कांदा एक, टॅमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. चला तर पाहूया रेसिपी. कढईत तेल ठेवलंय, आता आपण हे फ्राय करून घेऊया. लालसर होईपर्यंत पनीर फ्राय करून घ्यायचे. पाहूया पनीर रेसिपी. हलवून फ्राय करून घ्यायचे. हे पहा आता आपले खूप छान पनीर फ्राय झाले, तर आपण काढून घेऊया. पाहूया रेसिपी. हे पहा खूप छान झाले फ्राय. आता रेसिपी पाहूया. तेल टाकून घेऊया दोन चमचे आणि आपल्याला एक तांब्या भरून पाणी पण लागेल. पाहूया रेसिपी.
आता केलेली का?
हे पहा तेल टाकले. आता आपण एक मिरची पण टाकूया, म्हणजे आपल्याला खूप छान चव येते. थोडंसं असं हे पहा. आता यात आपण हे वाटलेलं वाटण टाकून घेऊया. गॅस फास्ट करून घेऊया. हे पहा आता छान लालसर होईपर्यंत हे वाटण फ्राय करून घेऊया. पाहूया दोन मिनिटांनी. हे पहा आता आपलं छान फ्राय होत आलंय. ह्याच्यात हे जे सुकं खोबरं आहे ना हे पण टाकून घेऊया. खूप लवकर फ्राय होतो तो खोबरा. आणि थोडासा कढीपत्ता पण टाकूया. असं छान लालसर होईपर्यंत फ्राय होऊ देऊया. त्यात आपण हे जे मसाले घेतलेत ना हे पण टाकूया. हा किचन किंग मसाला आहे एक चमचा, हा पण टाकूया. आणि आता याला छान फ्राय होऊ देऊया. स्लो गॅस करून दोन मिनिटासाठी झाकून फ्राय करूया. आपण एक चुटकी हिंग पण टाकूया, म्हणजे आपला paneer masala खूप छान टेस्टी टेस्टी होतो. आपण आज paneer masala बनवतो. त्याला हलवत राहायला लागतं, नाही तर आपले मसाले करपतील. जितकं छान मसाला फ्राय होईल ना तितकी छान paneer masala recipe होते. पाहूया दोन मिनिटांनी. हे पहा आपले आता मसाले फ्राय झालेत ना, त्याच्यात आपण घरकुल मसाला टाकूया, म्हणजे आपल्या पनीर मसाल्याला खूप छान टेस्ट येते. पहा वा वा छान सुगंध येतो. काही जो पनीर आहे ना आपण टाकून घेऊया आणि याला पण मिक्स करूया असं. म्हणजे आपण हे मिक्सरचं भांडं होतं ना, याच्यात पण पाणी टाकले. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे पहा असं मिक्स करायचं आणि असं पाणी टाकायचं आणखीन हा पण टाकायचा. एक तांब्याची रेसिपी केली, झाकून ठेवूया. हे पहा आपली भाजी आता एकदा आपण हलवून घेऊया.
हे पहा, आता याला ना आपण जास्त वेळ नाही शिजवायचं, फक्त दोन मिनिटं उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. भाताबरोबर चपातीबरोबर खायला भाजी भाजी करून पहा माझ्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहूया दोन मिनिटांनी जा. आता दोन मिनिटं झाले, आपण उघडून पाहूया. वा, खूप छान झाली आपली पनीरची भाजी. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय. हे पहा, आपण भात पण बनवत आहे. एक गिलासाला दोन गिलास पाणी टाकले, एक चमचा नमक. आता आपला भात शिजत आहे. पाहूया दहा मिनिटांना भात शिजल्यावर. हे पहा, आपला भात तयार होत आहे. आता गॅस स्लो करून आणखीन दोन मिनिटं शिजवून घ्यायचं. हे पहा, आपला भात तयार आहे. गॅस बंद करून घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.